नमस्कार मित्रांनो, इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. S P H S P B N या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. त्याचबरोबर मामा स्मार्ट इन्फो डॉट इनला सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. तर आज आपण संस्कृतचा एक पाठ याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, खरे जर पाहिलं तर संस्कृतमध्ये ज्यांचं व्याकरण पक्का आहे अशा विद्यार्थ्यांना चांगले मार्क यामध्ये मिळत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे की एका ठिकाणी असं म्हटलं जातं की पथ्याशिवाय औषध घेऊ नये, फुटक्या नावेने प्रवास करू नये आणि भाषा शिकायची असेल तर व्याकरणाशिवाय भाषा शिकू नये, हेच याचं वैशिष्ट्य. तर संस्कृत व्याकरण संपूर्ण आणि संयुक्त संस्कृतसाठी उपयुक्त असलेला हा व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे. भगवत आणि श्रीमत, वत प्रत्ययांत आणि मत प्रत्ययांत नाम विशेषणाचे शब्द कशा पद्धतीनं चालतात याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. रम्य संस्कृतम व्यंजनांतः शब्दसृष्टीं पश्यत. शब्दसृष्टी पहा. समानार्थी शब्द किती असू शकतात एका शब्दाचे संस्कृतमध्ये ते आपण या शब्दावरून किंवा या चित्रावरून पाहू शकतो. अमर्त्यः, निर्जरः, त्रिदशः, अमरः, देवः, सूरः, विधाता, भगवान. एक शब्द तुमच्यासाठी मी ठेवून दिलेला आहे, जो इथे आपल्याला एक शब्द येईल, तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे की ते शब्द नेमका कोणता आहे. तर कारण कसं होतं की तुम्ही सगळेजण व्हिडिओ पाहता पण पूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत आणि पूर्ण व्हिडिओ न पाहत असल्यामुळं इथे कोणता शब्द हे तुमच्या लक्षात येईलच, तो मला कमेंट करमधून कमेंटमधून सांगू शकता. त्यानंतर सूर्याचं चित्र, आदित्यः, मित्रः, रवी, दिनकरः, भास्करः, दिवाकरः, चंडांशुः, सूर्यः आणि शेवटचा शब्द आहे भास्वान. तर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे भगवान आणि भास्वान हे शब्द आपल्याला पाहिजे होते. सापडला का शब्द तुम्हाला? तो शब्द आहे विभुदः. राहिलेला शब्द होता विभुदः. त्यानंतर पुढे पाहूया. आता इथे आपल्याला भगवत, भास्वान आणि भगवान हे दोन शब्द आपल्याला पाहायला मिळतात.
एका शब्दाचे अनेक समानार्थी शब्द इथे आपल्याला पाहायला मिळतात. याचा उपयोग आपल्याला अपठितमध्ये होऊ शकतो आणि एखाद्या वेळेस पेपर सोडवत असताना साधा शब्द न आल्यामुळे आपल्याला नव्याण्णववर समाधान मानावं लागतं. दोन हजार पंचवीस मार्चच्या पेपरमध्ये निशा नावाचा शब्द आला आणि त्यामध्ये पोरांचा एक एक मार्क गेला, हे आम्हाला पाहायला मिळालं. जवळपास आठशेच्या वर विद्यार्थी होते ज्यांना पैकीच्या पैकी मार्क होते, परंतु केवळ काही असे विद्यार्थी होते की त्यांचा एक शब्द गेल्यामुळे निशा शब्दाचा समानार्थी शब्द रात्रीही त्यांना आलाच नाही आणि त्याच्यामुळं त्यांचे मार्क गेलेले पाहायला मिळाले आणि नव्याण्णववर त्या विद्यार्थ्यांना समाधान मानावं लागलं. म्हणून या समानार्थी शब्दांचा आपण व्यासंग वाढवला पाहिजे आणि अभ्यास पण केला पाहिजे. त्यानंतर पुढे वत प्रत्ययांतः कोणकोणते शब्द आहेत त्याबद्दलची माहिती घेऊया. भगवान, भासवान, विद्यावान, गुणवान, ज्ञानवान, कलावान हे सगळे वत प्रत्ययांत शब्द आहेत. म्हणजेच भगवत, भास्वत, विद्यावत, गुणवत, ज्ञानवत, कलावत असे शब्द तयार होतात. मत प्रत्ययांत शब्द श्रीमान, शक्तिमान, बुद्धिमान, आयुष्यमान, हनुमान, कीर्तिमान. आता याचे मूळ मत जर लावलं तर श्रीमत, शक्तिमत, बुद्धिमत, आयुष्यमत, हनुमत, कीर्तिमत अशा पद्धतीने शब्द रूपांतर होताना आपल्याला पाहायला मिळतं. वत आणि मत प्रत्ययः स्वामित्वं दर्शयति. येथे वत आणि मत प्रत्ययांतः यांच्या पाठीमागे हे स्वामित्व दर्शवतात किंवा मालकी हक्क दर्शवितात. मत प्रत्ययांत आणि वत प्रत्ययांत यांच्या पाठीमागे मी कसे लागले ते पण तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं आहे. एतान व्यंजनांत अवगच्छत ही शब्द व्यंजनांत शब्द आहेत, ही कशी आहेत ते पहा. शिरः शिरस स सकारांत, योमन न योमन अन प्रत्ययांत, ब्रह्मा ब्रह्मन, अध्वा अध्वन, पक्षी पक्षीन इन प्रत्ययांत म्हणू आपण त्याला, हिमवान हिमवत. म्हणजे बघा सकारांत, त्याच्यानंतर अन्नंत अन्नंत अन्नंत, त्याच्यानंतर इन्नंत आणि वत प्रत्ययांत. या पद्धतीनं आपण नववीला आणि आठवीला शब्दांची ओळख करून घेतलेली आहे. काही शब्द हे स्वरांत होती तर काही शब्द व्यंजनांत होती, हेही आपल्याला पाहायला मिळते. जसे भाषासूत्र एक दहावीसाठी सकारांत शब्द आपल्याला नववीला गेला होता.
अंतम म्हणजे शेवटी काय येतं, त्याच्यामध्ये पुल्लिंगी शब्द कोणते, स्त्रीलिंगी शब्द कोणते आणि नपुसकलिंगी शब्द कोणते याबद्दलची माहिती आपण नववीला पाहिलेली आहे. आठवीचा जर विचार केला तर आपल्याला अकारांत, आकारांत आणि इकारांत, दीर्घ इकारांतपर्यंत आपण आठवीचा विचार केला. नववीला जर आलो आपण तर त्यावेळेस आपल्याला उकारांत, दीर्घ उकारांत, त्याच्यानंतर ऋकारांत म्हणजे पितृमातृ हे शब्द आपण पाहिले आणि त्याच्या पुढे नंतर आपण व्यंजनांत शब्दांकडे वळालो, आपल्याला पाहायला मिळतं. तकारांतापासून सुरुवात होते तर पुढे आपल्याला सकारांतपर्यंत यावं लागतं. तर त्यामध्ये सकारांत शब्द होता चंद्रमस, हा आपण मागच्या वर्षी चालवला आहे. हा पण शब्द तुम्हाला यावर्षी दहावीला आहे. म्हणजे नववीचे आणि आठवीचे शब्द, एक शब्द आठवीचा, एक शब्द नववीचा आणि दहावीचा, या पद्धतीनं तालिका पूर्ती करण्यासाठी विचारला जातो. तर चंद्रमस हा पुल्लिंगी, अप्सरस हा स्त्रीलिंगी, पयस हा नपुसकलिंगी. त्याच्यानंतर तकारांत मरुत म्हणजे वारा, तकारांत शब्द पुल्लिंगी, तडित वीज हा स्त्रीलिंगी आणि जगत हा नपुसकलिंगी. आता यावर्षी आपण मत, वत आणि मत या दोन शब्दांचे पाहणार आहोत. भगवत हा वत प्रत्ययांत, श्रीमत हा पुल्लिंगी, मत प्रत्ययांत, म्हणजे हे वत आणि मत आहेत. परंतु याच शब्दांना जर आता याच्यामध्ये वत मतमध्ये आपल्याला नपुसक स्त्रीलिंगी शब्द पाहायला मिळत नाहीत, परंतु दीर्घ इकारांत ई जर याला लागलं तर हे नदीप्रमाणे चालताना पाहायला मिळतात. पुढे मी तुम्हाला तो चालवून दाखवणारच आहे. दीर्घ इकारांत ई हा नदीप्रमाणे लावून नदीप्रमाणे शब्दवत रूपाने तयार होतात. म्हणजे जसं उदाहरणार्थ भगवतचं भगवती, श्रीमतचं श्रीमती. त्याच्यानंतर जगतवत शब्दाप्रमाणे हे नपुसक लिंगामध्ये चालताना पाहायला मिळतात. त्याच्यानंतर इन्नंताह शशीन, जसं जसं मी इकारांत म्हणलं ना तुम्हाला भगवती आणि श्रीमती, तसंच इन्नंतमध्ये ते काय होतात, शशीन या शब्दाचा अर्थ होतो चंद्र, शशिनी हा स्त्रीलिंगी शब्द होतो, योगीचा योगिनी हा स्त्रीलिंगी शब्द तयार होतो आणि इकडे भाविन शब्द मात्र नपुसक लिंगामध्ये चालताना पाहायला मिळतो इन्नंतमध्ये. त्याच्यानंतर अन्नंत, राजन, आत्मन याच्यामध्ये स्त्रीलिंगी शब्द नाही आहेत. इकडे मात्र नामन आणि वर्तमन हे दोन शब्द आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर चकारांत, पयोमुच आणि वाच हे दोन शब्द पाहायला मिळतात. पयोमुच पुल्लिंगी, वाच म्हणजे वाणी हा स्त्रीलिंगी शब्द पाहायला मिळतो. जकारांतमध्ये वनिज आणि श्रज हे दोन शब्द पाहायला मिळतात, पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी. शकारांतमध्ये मात्र स्त्रीलिंगी एकच शब्द पाहायला मिळतो, दिश. तर हे सगळे शब्द तुम्हाला दहावीला आहेत.
हा पहिला चार्ट म्हणजे पहिला व्हिडिओ तुम्ही हे पाहणं गरजेचं, कोणते शब्द यावर्षी आपल्याला आहेत आणि त्याप्रमाणे चालणारे कोणते शब्द आहेत याचाही आपण इथे विचार करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून वेगळं काय देण्याचा प्रयत्न करतोय, कारण भगवत शब्द दाखवला आणि त्याच्याप्रमाणे चालणारे शब्द तुम्ही सोडवा असं तुम्हाला तुमचे गुरुजी सांगत असतील, परंतु भगवतप्रमाणे चालणारे जेवढे पुस्तकातले शब्द आहेत तेवढे शब्द इथे मी चालवून दाखवलेले आहेत. वाटलं तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता किंवा तुमच्याकडे ते व्हिडिओ सेव्ह करून ठेवू शकता. चला चला पाहूया भगवत वत प्रत्ययांत विशेषणम पुल्लिंगी शब्दम. सुरुवात करूया. हा पाठांतराचा शब्द आहे, याच्याप्रमाणे दुसरे शब्द तुम्ही चालवणार आहात. वर एकवचन, द्विवचन, बहुवचन आणि विभक्ती. भगवान, भगवंतो, भगवंतः प्रथमा, भगवंतम, भगवतो, भगवतः द्वितीया, भगवता, भगवद्भ्याम, भगवद्भिः तृतीया, भगवते, भगवद्भ्याम, भगवद्भ्यः चतुर्थी, भगवतः, भगवद्भ्याम, भगवद्भ्यः पंचमी, भगवतः, भगवतो, भगवताम षष्ठी, भगवती, भगवतो, भगवत्सु सप्तमी. हे भगवन, इथे मात्र थोडंसं लक्ष काळजीपूर्वक ठेवा, कारण वर इथे भगवान शब्द आहे, इथे मात्र काना निघून जातो संबोधन एकवचनमध्ये. हे भगवंतो, हे भगवंतः संबोधन. शब्द पाठ करण्यासाठी खूप सोपा आहे, तेवढं काही अवघड नाहीये. पण इथे मात्र हे एवढं जर तुम्ही ध्यानात ठेवलं तर तुमचा शब्द कुठेही चुकणार नाही. संबोधन एकवचनमध्ये मूळ रूप भगवानचं भगवन होताना आपल्याला पाहायला मिळते. याचप्रमाणे चालणारे पुढचे शब्द, जसं भगवत इव अन्य शब्दाः, क्षमावत, हिमवत, बलवत, दयावत, हे शब्द मी तुम्हाला इथे मी म्हणलो होतो तुम्हाला की एक्स्ट्रा मी काय देणार आहे, तर हिमवत, त्याच्यानंतर क्षमावत, बलवत आणि दयावत हे शब्दसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर त्यातला पहिला शब्द आपण आता एक एक शब्द पाहत पुढे जाऊया. क्षमावत वत प्रत्ययांत विशेषणम पुल्लिंगी शब्दम. क्षमावान, क्षमावंतौ, क्षमावंतः प्रथमा, क्षमावंतम, क्षमावंतौ, क्षमावंतः द्वितीया, क्षमावताः, क्षमावद्भ्यां, क्षमावद्भिः तृतीया, क्षमावते, क्षमावद्भ्यां, क्षमावद्भ्यः चतुर्थी, क्षमावतः, क्षमावद्भ्यां, क्षमावद्भ्यः पंचमी, क्षमावतः, क्षमावतोः, क्षमावतां षष्ठी, क्षमावती, क्षमावतोः, क्षमावत्सु सप्तमी. हे क्षमवान, इथे तर वन, हे क्षमवन, हे मात्र ध्यानात ठेवा. हे क्षमावंतो, हे क्षमावंतः संबोधन, याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता.
त्यानंतर हिमवान शब्द, हिमवत, एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. हिमवान हिमवंतौ हिमवंतः प्रथमा, हिमवंतं हिमवंतौ हिमवंतः द्वितीया, हिमवता हिमवद्भ्यां हिमवद्भिः तृतीया, हिमवते हिमवद्भ्यां हिमवद्भ्यः चतुर्थी, हिमवतः हिमवद्भ्यां हिमवद्भ्यः पंचमी, हिमवतः हिमवतो हिमवतां षष्ठी, हिमवती हिमवतो हिमवत्सु सप्तमी. हे हिमवन, हे हिमवंतौ, हे हिमवंतः संबोधन. त्यानंतर पुढचा शब्द बलवत, एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. बलवान बलवंतौ बलवंतः प्रथमा, बलवंतं बलवंतौ बलवतः द्वितीया, बलवता बलवद्भ्यां बलवद्भिः तृतीया, बलवते बलवद्भ्यां बलवद्भ्यः चतुर्थी, बलवतः बलवद्भ्यां बलवद्भ्यः पंचमी, बलवतः बलवतो बलवतां षष्ठी, बलवती बलवतो बलवत्सु सप्तमी. हे बलवन, हे बलवंतौ, हे बलवंतः संबोधन. बलवन हे मात्र ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा शब्द भगवतप्रमाणे दयावत, एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. दयावान दयावंतौ दयावंतः प्रथमा, दयावंतं दयावंतौ दयावतः द्वितीया, दयावता दयावद्भ्यां दयावद्भिः तृतीया, दयावते दयावद्भ्यां दयावद्भ्यः चतुर्थी, दयावतः दयावद्भ्यां दयावद्भ्यः पंचमी, दयावतः दयावतोः दयावतां षष्ठी, दयावती दयावतोः दयावत्सु सप्तमी. हे दयावन, हे दयावंतौ, हे दयावंतः संबोधन. ही झाली वत प्रत्ययांत. यालाच प्रत्येक शब्दाला दीर्घ इकारांत ई लागलं की ही शब्द स्त्रीलिंगी बनताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर श्रीमत मत प्रत्ययांत विशेषण पुल्लिंगी शब्दम. एकवचन हा पाठांतरासाठी आहे, जसा भगवत पाठांतरासाठी आहे तसा हा पाठांतरासाठी आहे. आणि या पद्धतीने पुढचे शब्द तुम्हाला पाठ करायचे किंवा लिहायचे. तर एक शब्द पाठ झाला की पुढचे शब्द आपोआप त्याप्रमाणे चालवता येतात, म्हणून सगळे शब्द पाठ करण्याची गरज इथे नाही. भगवत श्रीमत हे दोन शब्द या व्हिडिओमध्ये पाठ करण्यासाठी दिलेले आहेत. चला पुढे एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. श्रीमान श्रीमंतौ श्रीमंतः प्रथमा, श्रीमंतं श्रीमतो श्रीमतः द्वितीया, श्रीमता श्रीमद्भ्यां श्रीमद्भिः तृतीया, श्रीमते श्रीमद्भ्यां श्रीमद्भ्यः चतुर्थी, श्रीमतः श्रीमद्भ्यां श्रीमद्भ्यः पंचमी, श्रीमतः श्रीमतो श्रीमतां षष्ठी, श्रीमती श्रीमतो श्रीमत्सु सप्तमी. हे श्रीमन, भगवानप्रमाणेच भगवानप्रमाणेच हे पण इथे पण ध्यानात ठेवा.
संबोधने एकवचन, श्रीमन शब्द येतो इथे, हे पण इथे ध्यानात ठेवा. श्रीमंतो श्रीमंतः संबोधन याप्रमाणे चालणारे शब्द हनुमत, बुद्धिमत, शक्तिमत हे शब्द मी तुम्हाला इथे पुस्तकानुसार चालवून दाखवत आहे. हनुमत पहिला मत प्रत्ययांत विशेषण पुल्लिंगी, एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. हनुमान हनुमंतो हनुमंतः प्रथमा, हनुमंतम हनुमंतो हनुमतः द्वितीया, हनुमता हनुमद्भ्याम हनुमद्भिः तृतीया, हनुमते हनुमद्भ्याम हनुमद्भ्यः चतुर्थी, हनुमतः हनुमद्भ्याम हनुमद्भ्यः पंचमी, हनुमतः हनुमतो हनुमतां षष्ठी, हनुमती हनुमतो हनुमत्सु सप्तमी. हे हनुमन, हे हनुमतौ, हे हनुमतः संबोधन. त्यानंतर पुढचा शब्द बुद्धिमत, मत प्रत्ययांत विशेषणम पुल्लिंगी शब्दम, एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. बुद्धिमान बुद्धिमंतौ बुद्धिमंतः प्रथमा, बुद्धिमंतम बुद्धिमंतौ बुद्धिमतः द्वितीया, बुद्धिमता बुद्धिमद्भ्यां बुद्धिमद्भिः तृतीया, बुद्धिमते बुद्धिमद्भ्यां बुद्धिमद्भ्यः चतुर्थी, बुद्धिमतः बुद्धिमत् बुद्धिमद्भ्यां बुद्धिमद्भ्यः पंचमी, बुद्धिमतः बुद्धिमतोः बुद्धिमतां षष्ठी, बुद्धिमती बुद्धिमतोः बुद्धिमत्सु सप्तमी. हे बुद्धिमन, हे बुद्धिमंतौ, हे बुद्धिमंतः संबोधन याप्रमाणे. त्यानंतर शक्तिमत, इथे म्हणू नका शक्तिमान नावाचं एक सिरियल होतं मध्यंतरी, तुम्हाला शब्द पाठ करून शक्तिमान व्हायचा आहे. आलं लक्षात? मत प्रत्ययांत शब्द एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. शक्तिमान शक्तिमंतौ शक्तिमंतः प्रथमा, शक्तिमंतं शक्तिमंतौ शक्तिमतः द्वितीया, शक्तिमता शक्तिमद्भ्यां शक्तिमद्भिः तृतीया, शक्तिमते शक्तिमद्भ्यां शक्तिमद्भ्यः चतुर्थी, शक्तिमतः शक्तिमद्भ्यां शक्तिमद्भ्यः पंचमी, शक्तिमतः शक्तिमतोः शक्तिमतां षष्ठी, शक्तिमती शक्तिमतोः शक्तिमत्सु सप्तमी. हे शक्तिमन, हे शक्तिमंतौ, हे शक्तिमंतः संबोधन. ही झाली पुल्लिंगी शब्द. या शब्दांना जर समजा आपण दीर्घ इकारांत ई लावलं तर हे शब्द स्त्रीलिंगी बनतात. उदाहरणार्थ ई प्रत्यय योजयित्वा नदी शब्दवत रूपानी यथा भगवती, श्रीमती, शशिनी, योजिनी. तर शशिनी योजिनी आपण नंतर पाहणार आहोत. त्या अगोदर आपण दीर्घ इकारांत भगवती आणि श्रीमती हा शब्द नदीप्रमाणे कसे चालतात याबद्दलची माहिती आपण इथे पाहूया. आता भगवती वत प्रत्ययांत इकारांत स्त्रीलिंगी नाम शब्दम एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती याप्रमाणे तुम्ही सराव म्हणून पुढचे शब्द करू शकता. भगवती ती मात्र इथं नदीप्रमाणे दीर्घ. भगवती भगवत्यो भगवत्यः प्रथमा, भगवतीं भगवत्यो भगवतीः द्वितीया, भगवत्या भगवतीभ्यां भगवतीभिः तृतीया, भगवत्यै भगवतीभ्यां भगवतीभ्यः चतुर्थी, भगवत्याः भगवतीभ्यां भगवत भगवतीभ्यः पंचमी, भगवत्याः भगवत्यो भगवतीनां षष्ठी. हे जोडलेलं घ्या, हे पेस पडला इथे, हे एकत्र शब्द आहेत. भगवत्यां भगवत्यो भगवतीषु सप्तमी, हे भगवती, इथे मात्र नदी रस्व आहे तर इथे पण भगवती आपण रस्वच घेणार आहोत. हे भगवत्यो हे भगवत्यः संबोधन. तर याप्रमाणे पुढचे शब्द तुम्ही चालवू शकता. त्याच्यानंतर श्रीमती मत प्रत्ययांत इकारांत स्त्रीलिंगी नामशब्दम, एकवचन द्विवचन बहुवचन विभक्ती. श्रीमती श्रीमत्यो श्रीमत्यः प्रथमा, श्रीमतीं श्रीमत्यो श्रीमतीः द्वितीया, श्रीमत्या श्रीमतीभ्यां श्रीमतीभिः तृतीया, श्रीमत्यै श्रीमतीभ्यां श्रीमतीभ्यः चतुर्थी, श्रीमत्याः श्रीमतीभ्यां श्रीमतीभ्यः पंचमी, श्रीमत्याः श्रीमत्यो श्रीमतीनां षष्ठी, श्रीमत्यां श्रीमत्यो श्रीमत्सु सप्तमी. हे श्रीमती रस्व, हे श्रीमत्यो हे श्रीमत्यः संबोधन. या सगळ्यांचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुद्धा नोंदवू शकता. तर मग विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. याचप्रमाणे पुस्तकात चालणारी जी सगळी शब्द किंवा सर्व शब्द मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.